तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Akola जिल्ह्यातील हिवरखेड शहर येथे सालाबादप्रमाणे दोन दिवसीय गणेश विसर्जन मिरवणुकीला रविवार दिनांक सात सप्टेंबर रोजी दुपारी चार पासून प्रारंभ झाला आहे. ढोल ताशा व वाद्याच्या गजरात अतिशय उत्साहात काढलेल्या या मिरवणुकीत गणेश भक्त मोठ्या आनंदाने सहभागी झाले होते. वाजत गाजत काढलेल्या या मिरवणुकीनंतर शहरातील सर्व सार्वजनिक गणपती रविवारी रात्री स्थानिक मराठी शाळेजवळ मुक्कामी होते. संत तुकाराम महाराज चौकापासून सर्व गणेश मंडळे मिरवणुकीत सामील झाली होती. गावातील गजानन महाराज संस्थान किसनगीर मडी मानाचा गणपती हा पहिल्या क्रमांकावर असतो. तर यावर्षी सर्व मंडळांना नंबर दिले असून सर्व चौदा मंडळ मिरवणुकीत मोठ्या उत्साहात सहभागी झाले आहेत. रात्रीच्या मुक्कामानंतर सोमवार आठ सप्टेंबर रोजी हिवरखेड शहरातील या सर्वच सार्वजनिक गणेश मूर्तींचे रात्री दहा वाजेपर्यंत विसर्जन करण्यात येणार असल्याची माहिती हिवरखेड पोलीस स्टेशनचे ठाणेदार गजानन राठोड यांच्याकडून देण्यात आली आहे. M C N news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.